नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पावसात शेतीकाम करत आपली लोककला गाणे करणारा 65 वर्षीय दिलखुलास व्यक्तिमत्वचा चिरतरुण युवा. palghar बाहुबल आदिवासी क्षेत्र असलेला जिल्हा आणि या जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील पाली या गावातील आदिवासी समाजातील श्री आल्या सख्या भगत हे 65 वर्षीय पण मनाने चिरतरुण असे 25 वर्षेप्रमाणे वागणारे वृद्ध या पंचक्रोशीत हसमुख व दिलखुलास मजाक वृत्तीने वागण्यासाठी प्रसिद्ध आहेत. याचप्रमाणे ते स्थानिक पद्धतीने गाणे करण्यामध्ये म्हणजेच लोककलेच्या आधारावर आपल्या मायबोलीमध्ये सुंदर अशा गाणे गात सर्वांना आनंदित, प्रफुल्लित व उत्साही ठेवण्यात मदत करतात. पावसामध्ये शेतीमध्ये थकून भागून काम केल्यानंतर स्वतःला उत्साही ठेवण्यासाठी या लोककला आणि गायनाच्या माध्यमातून स्वतःचे आणि इतरांचंही मनोरंजन करणारे यांच्या आपण दोन मायबोली गाणे. वार्ताहर इंडिया न्यूज 88 साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
पलाट दिला मापून, पलाट दिला मापून, पाय राहिलं माखून, पाय राहिलं माखून, भाजी नव्हती काय मी या मुठे धरलं चापून, भाजी नव्हती काय मी या मुठे धरलं चापून, भाताला पिकून, भाताला पिकून, सगळा टाकला विकून, पैसे घेतलं मापून, भाजी नव्हती काय मी या मुठे धरलं चापून, भाजी नव्हती काय मी या मुठे धरलं चापून. पियाला गेलो पडलो मी खाली, पियाला गेलो पडलो मी खाली, बायको पाठी लागली, बायको पाठी लागली, सुपा करायलो धपून, भाजी नव्हती काय मी या मुठे धरलं चापून, भाजी नव्हती काय मी या मुठे धरलं चापून. वाड्याला गेलो साडी घेऊन आलो, वाड्याला गेलो साडी घेऊन आलो, गणपत पाटलाच्या पेलो ना, गणपत पाटलाच्या पेलो, उधारी घेतली कापून, भाजी नव्हती काय मी या मुठे धरलं चापून, भाजी नव्हती काय मी या मुठे धरलं चापून. पालीचा बाजार, पालीचा बाजार, सामान येईल हजार, सामान येईल हजार, जागा नाही लेवल, कोणची दारू पेवल, तीच दारू पेलू न ग बाजारात गेलो ग, तीच दारू पेलू न ग बाजारात गेलो ग. शेजारी होती पुचट, शेजारी होती पुचट, दुसरे क होती चांगली, दुसरे क होती चांगली, 10 रुपयाची मागली, 10 रुपयाची मागली, तीच दारू पेलू न ग बाजारात गेलो ग, तीच बारू पेलू न ग बाजारात गेलो ग. गायत गायत गेलो गुतली माझी तंगडी, गायत गायत गेलो गुतली माझी तंगडी, फुटली जी बांगडी, फुटली जी बांगडी, लवकर लवकर चलो. तीच दारू पेलो न ग बाजारात गेलो ग, तीच दारू पेलो न ग बाजारात गेलो ग.